आईजिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कसे आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास मांडवाच्या दारी गाणे म्हणून दाखवणार. मांडव गातीला भिंत सोडून सव्वा हात, सोडून सव्वा हात, भिंत सोडून सव्वा हात, सोडून सव्वा हात, भिंत सोडून सव्वा हात. नवरी माझ्या ग मैनला, नवरी बाईला लई गोत, बाईला लई गोत, नवरी बाईला लई गोत, बाईला लई गोत, नवरी बाईला लई गोत. मांडवाच्या दारी दुर्डी सुकली पानायाची, सुकली पानायाची, दुर्डी सुकली पानायाची, सुकली पानायाची, दुर्डी सुकली पानायाची. नेनंत्या नवऱ्याची चुलती रुसली मानायाची, रुसली मानायाची, चुलती रुसली मानायाची, रुसली मानायाची, चुलती रुसली मानायाची. मांडगवाच्या दारी चरबी सांडली तुपायाची, सांडली तुपायाची, चरबी सांडली तुपायाची, सांडली तुपायाची, चरबी सांडली तुपायाची, सांडली तुपायाची, हौस नवरीच्या बापायाची, नवरीच्या बापायाची, हौस नवरीच्या बापायाची, नवरीच्या बापायाची, हौस नवरीच्या बापायाची. मांडगवाच्या दारी चरबी सांडली तेलायाची, सांडली तेलायाची, चरबी सांडली तेलायाची, सांडली तेलायाची, चरबी सांडली तेलायाची. नवगरीचा बाप धुळ मांडी तुम्हाला याची, मांडी तुम्हाला याची, धुळ मांडी तुम्हाला याची, मांडी तुम्हाला याची, धुळ मांडी तुम्हाला याची. नव मांडवाच्या दारी हंडा परात वाजईली, पंडात वाजईली, हंडा परात वाजईत, परात वाजईली, हंडा परात वाजईली.
अन परात वाजईली करणी पित्याची गाजईली, पित्याची गाजईली करणी पित्याची गाजईली, पित्याची गाजईली करणी पित्याची गाजईली. मांडवाच्या दारी कागवर माई काळी मोरी, वरमाई काळी मोरी, कागवर माई काळी मोरी, वरमाई काळी मोरी, कागवर माई काळी मोरी, वरमाई काळी मोरी. आल माये घरच गोत, माये घराच गोत, बँड वाजत शिववरी, वाजत शिवावरी, बँड वाजत शिववरी. मांडगवाच्या दारी कागवर माई ती जाती, वरमाई ती जाती, कागवर माई ती जाती, वरमाई ती जाती, कागवर माई ती जाती. दाखविण्याची साडी तिची मावशी मानगीती, मावशी मानगीती, तिची मावशी मानगीती, मावशी मानगीती, तिची मावशी मानगीती. मांडगवाच्या दारी वरमाय दिसती देवावानी, दिसती देवावानी, वरमाय दिसती देवावानी, दिसती देवावानी, वरमाय दिसती देवावानी, दिसती देवावानी. केला पोशाख भावायानी, पोशाख भावायानी, केला पोशाख भावायानी, पोशाख भावायानी, केला पोशाख भावायानी. मांडगवाच्या दारी नको करू सवर पड, करू सवर पड, नको करू सवर पड, करू सवर पड, नको करू सवर पड. बंधूच्या याराची जाव गुजरी गडी मोड, गुजरी गडी मोड, जाव गुजरी गडी मोड, गुजरी गडी मोड, जाव गुजरी गडी मोड.
मांडवाच्या दारी तिने बाईचा रुसईवा, बाईचा रुसईवा, इनी बाईचा रुसईवा, बाईचा रुसईवा, इनी बाईचा रुसईवा. नवरी बाईच्या झुलतीला मुंगी पैठण नेसईवा, पैठण नेसईवा, मुंगी पैठण नेसईवा, पैठण नेसईवा, मुंगी पैठण नेसईवा. मांडवाच्या दारी पाला पडला उंबराचा, पडला उंबराचा, पाला पडला उंबराचा, पडला उंबराचा, पाला पडला उंबराचा. सया नारीला किती सांगू बुडता आयर सोयऱ्याचा, आयर सोयऱ्याचा, बुडता आयर सोयऱ्याचा, आयर सोयऱ्याचा, बुडता आयर सोयऱ्याचा. नवर देवाला आला इशीच्या हंगामाला, इशीच्या हंगामाला, आला इशीच्या हंगामाला, इशीच्या हंगामाला, आला इशीच्या हंगामाला. अवश्य तुझा मामा हात घोड्याच्या लगामाला, घोड्याच्या लगामाला, हात घोड्याच्या लगामाला, घोड्याच्या लगामाला, हात घोड्याच्या लगामाला. नवर देवाला आला करड्या घोड्यावरी, करड्या घोड्यावरी, आला करड्या घोड्यावरी, करड्या घोड्यावरी, आला करड्या घोड्यावरी. मोत्याच्या मंडवळ्या तुझ्या सावळ्या तोंडावरी, सावळ्या तोंडावरी, त्याच्या सावळ्या तोंडावरी, सावळ्या तोंडावरी, त्याच्या सावळ्या तोंडावरी. मोत्याच्या मंडवळ्या त्या ग उडत्या भराभरा, उडत्या भराभरा, त्या ग उडत्या भराभरा, उडत्या भराभरा, त्या ग उडत्या भराभरा. नेनन त्या नवाऱ्याचा गोडा अवकाळ तुम्ही धरा, अवकाळ तुम्ही धरा, घोडा अवकाळ तुम्ही धरा, अवकाळ तुम्ही धरा, घोडा अवकाळ तुम्ही धरा.
सरील दळायान सरळ म्हणून सुटईली, म्हणून सुटाईली, सरळ म्हणून सुटईली, म्हणून सुटाईली, सरळ म्हणून सुटईली. हळदी कुंकवाला औष मागून उठईली, मागून उठईली, औष मागून उठईली, मागून उठईली, औष मागून उठईली. सरील दळाईन पिटवाडी ती वाण्यायाला, वाडी ती वाण्यायाला, औषधाच्या न्यायाला, वाडी ती वाण्यायाला, औषधाच्या जनायाला, वाडी औषधाच्या धन्याला. कसं वाटलं आपणास जात्यावर गाणं? आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.